devendra fadnavis पाहिजे, कारण devendra fadnavis अशी व्यक्ती आहे की ते भ्रष्टाचारी वगैरे नाही आहे.
आमची अशी इच्छा आहे, जनतेची इच्छा आहे, लोक देवदेव करायला त्यांच्याकरता मुख्यमंत्री व्हावा म्हणून. काल टीव्हीला बघितलं मी, प्रत्येक देवदेव देवासमोर शिंदे व्हावा मुख्यमंत्री.
कोण व्हावं असं वाटतं?
एकनाथ शिंदे.
ajit pawar पण आहेत चर्चेमध्ये.
याचा मास्टरमाइंड तीच व्यक्ती आहे. जे प्रगतीच्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्र कुठेतरी चांगल्या स्थितीत आणायचं आहे त्यांना परत. आणि जे मध्यंतरी जे नेरेटिव्ह आले की इथले उद्योगधंदे पळवले, ते काय नाही, त्याच्यातून त्यांना विकासाचं किती गती पुढे वाढवायची आहे. शेवटी प्रत्येकाला चान्स दिला.
देवेंद्रजी आपले किंवा एकनाथ, दोघीतलं कोणी झालं तरी चालेल.
कारण त्यांनी जो आपला धनुष्यबाण काँग्रेसच्या गोट्यात बांधून ठेवला होता उद्धव ठाकरेंनी, तो त्यांनी धाडस करून सोडून आणलेला आहे. तर आज मुख्यमंत्रीच्या पदाला दावेदार असतील तर ते eknath shinde.
मुख्यमंत्री कोणी होते, फक्त जनतेचा आधार व्हावा एवढीच माझी इच्छा.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतमध्ये. आपण पाहतोय विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये महायुतीला भरभरून असं यश मिळालेलं आहे आणि आता 15वी विधानसभा जी स्थापन होण्याच्या मार्गावरती आहे. आताच आपण पाहतोय मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. मात्र महाराष्ट्राच्या जनतेमध्ये कोणाविषयी चर्चा आहे, मुख्यमंत्री म्हणून कोणता चेहरा त्यांना हवा याविषयीच आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग कोल्हापुरातल्या नागरिकांकडे जाऊया आणि नागरिकांकडनं जाणून घेऊया की त्यांच्या मनामध्ये मुख्यमंत्री म्हणून कोण आहे. मुख्यमंत्री म्हणून कोण व्हावं असं आपण जाणून घेतोय. मामा, काय वाटतं मुख्यमंत्री म्हणून कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं?
शिंदे साहेब.
पुन्हा एकदा शिंदे साहेब. काही मुली आहेत त्यांच्याकडे जाणून, मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
devendra fadnavis.
का बरं?
लाडकी बहीण योजनेचे ते पण जास्त हे होत्यात, सहभागी होते ना त्यामुळे.
पण eknath shinde यांच्याकडे पाहून लाडक्या बहिणीने सर्वाधिक मतदान केलेलं आहे.
पण eknath शिंदेना गेल्या वेळेला भेटलेले ना मुख्यमंत्री पद.
आणि काही जण आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. काय वाटतं मुख्यमंत्री कोण व्हावं परत असं तुम्हाला वाटतं?
आता काय सांगायचं, एकनाथ शिंदेच की.
का बरं?
काय आता तिने सवलतच एवढी केली नाही बायकासनी, त्यामुळं.
मुख्यमंत्री devendra fadnavis पाहिजे, कारण devendra fadnavis अशी व्यक्ती आहे की ते भ्रष्टाचारी वगैरे नाही आहे. काय त्यांनी आतापर्यंत 1 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि त्यांचं ते अभ्यास जो आहे त्यांचा तो भरपूर चांगला आहे. त्यामुळे devendra fadnavisच मुख्यमंत्री पाहिजे.
मुख्यमंत्री म्हणून आम्हाला एकनाथ शिंदेचा चेहरा योग्य वाटतोय.
आणि लोकलचं मतदान हवं असेल तुम्हाला तर एकनाथ शिंदेशिवाय पर्याय नाही. आणि त्याच्यामुळे तुम्हाला मुंबईची जी काय आता इलेक्शन लागून नगरसेवकची, त्यामुळे तुम्हाला मदत होईल भाजपवाल्यांना. त्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदे यांचा चेहरा पुढे करावा मुख्यमंत्रीसाठी असं आम्हाला वाटतं.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला devendra fadnavis व्हावे असं वाटतं.
का बरं?
कारण व्यक्ती चांगली आहे ना, डोके लेटे आहे आणि उपमुख्यमंत्री eknath shinde.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
eknath shinde व्हावेत. सगळे धर्म सभा करतात त्यांच्याकडे, भाजपच नाही ते. आमची अशी इच्छा आहे, जनतेची इच्छा आहे. लोक देवदेव करायला त्यांच्याकरता मुख्यमंत्री व्हावं म्हणून. काल टीव्हीला बघितलं मी, प्रत्येक देवदेव देवासमोर शिंदे व्हावं मुख्यमंत्री. आणि चांगलं आहे धोरण त्यांचं, प्रत्येकाला सांभाळून घेणे, प्रत्येकाला मदत करणे, काम गावात आणणे, म्हणजे दर्याचे माणूस आहे. तसं माणूस पाहिजे, कायम पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
eknath shinde काय भरपूर केलेलं आहे, कामं चांगली आहेत त्यांची.
devendra fadnavis यांचं नाव पण चर्चेत आहे.
काय बोलायला, आमच्या मनात आहे ते आम्ही बोलतो.
तुमच्या मनात मुख्यमंत्री eknath shinde यांचं व्हावं.
हा, बरोबर.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
मला हे आपला ajit pawar.
का बरं?
म्हणजे दोघं पण आलेले आहेत मुख्यमंत्री, ajit pawar व्हावा असं माझी इच्छा आहे. ajit pawar.
आजपर्यंत आता आपण पाहतो की मुख्यमंत्री पदासाठी eknath shinde आणि devendra fadnavis यांचं नाव.
होय, आहे, दोन्ही पण झालेले आहे. फक्त आता ajit pawarना मिळावं अशी माझी इच्छा आहे.
उपमुख्यमंत्री पद नको, मुख्यमंत्री पद.
हा, मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
eknath shinde.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
मुख्यमंत्री कोणी होऊ दे, फक्त जनतेचा आधार व्हावा एवढीच माझी इच्छा आहे.
पण जनतेनेच आता महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत आणून दिलेलं आहे, चांगलं पाठबळ दिलेलं आहे, त्यामुळे कोण वाटतं मुख्यमंत्री पदासाठी?
हो हो हो.
तीन चेहरे आहेत.
आता महिलांसाठी त्यांनी भरपूर केलेलं आहे, ते eknath shinde आहेत, त्यामुळं भरपूर महिला या त्यांनाच वोट केलेला असणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावे ही माझी इच्छा आहे. Thank you.
काय वाटतं कोण व्हावं मुख्यमंत्री?
eknath shinde.
का बरं?
थोडीफार महिलांची त्यांना काळजी आहे, इथनं पुढे पण त्यांनी आणखीन काळजी घ्यावी आणि महिलांसाठी काहीतरी सुरक्षित योजना काढाव्या हीच अपेक्षा आहे त्यांची.
लाडकी बहीण योजनेचे आता 1500 वरून 2100 रुपये लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे.
हा,
त्यामुळे अशाच योजना तुम्हाला पुन्हा एकदा.
योजना याव्या, पण त्यांनी योजनेअंतर्गत आणखीन काय काय केलंय, पण दर पण वाढवल्यात, ते थोडे दर कमी करावे हीच अपेक्षा आहे.
मामा, मुख्यमंत्री म्हणून कोण व्हावं असं वाटतं?
devendra fadnavis.
का बरं?
devendra fadnavis चांगले आहेत ना, महाराष्ट्र चालवण्यासारखे आहेत.
पण eknath shinde यांच्या चेहऱ्याकडे पाहून आहे ते राज्यामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे.
तरी पण devendra fadnavis बरे आहेत. त्यानंतर 2 वर्षानंतर eknath shinde झाले तरी चालेल.
तुम्हाला काय वाटतं मुख्यमंत्री कोण व्हावं?
मुख्यमंत्री व्हावे म्हणजे एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजेत. आणि आज जे महाराष्ट्रामध्ये जी काय लाट आलेली आहे ती फक्त एकनाथ शिंदेच्यामुळे आलेली आहे. कारण त्यांनी जो आपला धनुष्यबाण काँग्रेसच्या गोट्यात बांधून ठेवला होता उद्धव ठाकरेंनी, तो त्यांनी धाडस करून सोडून आणलेला आहे. तर आज मुख्यमंत्रीच्या पदाला दावेदार असतील तर ते eknath shinde.
मामा, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
हा यांनी भाषण केलंय हेच खरं आहे, एकनाथ शिंदेच व्हावं.
फडणवीस किंवा शिंदे.
आणि ajit pawar पण आहेत चर्चेमध्ये. मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
देवाभाऊ एकच.
का बरं?
सगळ्याचा मास्टरमाइंड तीच व्यक्ती आहे. म्हणजे प्रगतीच्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्र कुठेतरी चांगल्या स्थितीत आणायचं आहे त्यांना परत. आणि जे मध्यंतरी जे नेरेटिव्ह आले की इथले उद्योगधंदे पळवले ते काय नाही, त्याच्यातून त्यांना विकासाचं किती गती पुढे वाढवायची आहे. शेवटी प्रत्येकाला चान्स दिला पाहिजे. आता यांना परिवर्तनाच्या लाटेतनं यांना चान्स दिलाय, आता बघू कितपत महाराष्ट्राचं शांघाय होतंय.
त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचं विशेष प्रेम कोल्हापूरवरती दिसून आलं. कोल्हापूरकर म्हणून eknath shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं?
नाही, आता तो त्यांचा म्हणजे कसा आहे, शेवटी युती धर्म आहे, ते ते मोठी मंडळी ठरवतील कोण काय करायचं कोण काय करायचं. मग अडीच अडीच वर्ष पदं घेतील किंवा मग 5 वर्ष एकाचा कुठल्या तरी व्यक्तीचा होईल. पण एकनाथ शिंदेचं पण कार्य चांगलं आहे.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
एक तर devendra fadnavis नाही तर शिंदे साहेब.
का बरं?
शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना जी चालू केली ती त्यामुळं प्रत्येक गरजू महिलांच्या की नाही गरजा बाहेर पडल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी ह्यावेळी जे काम केलं जनतेसाठी ते फार चांगलं केलेलं आहे.
मामा, मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
एकनाथजी शिंदे किंवा फडणवीस पण चालतील, दोन्हीत कोणी होते, जनता खुश आहे त्यांच्याबद्दल, आनंदी आनंद.
मावशी, तुम्हाला काय वाटतं?
जनता आता या लाडक्या बहिणीला पैसे दिल्यामुळे सगळेजण खुश आहेत, म्हणजे स्वतःच्या हक्काचे पैसे मिळाले. आणि खरं तर आता इथून पुढे म्हणजे आयकर भरतात हे करतात तसं नाही, त्यांनी आता जसे दिले की नाही तसे खरोखर ज्या माणसांना गरज आहे त्यांना खरोखर पैसे इथून पुढेही चालू ठेवले पाहिजेत असं मला वाटतं.
मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
हा, देवेंद्रजी आपले किंवा एकनाथ, दोघीतलं कोणी झालं तरी चालेल.
आपण कोल्हापुरातली मतं जाणून घेतोय. मामा, मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
मग तुम्ही आम्हाला काय करणार आहे?
अहो, eknath shinde आहेत, एकनाथ शिंदेनी शेतकऱ्यांसाठी काम केलं, तुम्हाला काय वाटतं कोण व्हावं?
बरं झालं, बरं झालं.
मावशी, मुख्यमंत्री कोण व्हावं वाटतं?
eknath shinde साहेब.
का बरं?
हा, त्यांचं नोकरदारांचे खूप चांगलं नियोजन आहे म्हणून.
मावशी, तुम्हाला काय वाटतं कोण व्हावं? eknath shinde, devendra fadnavis, कोण व्हावं वाटतं मुख्यमंत्री?
आता कोण मला काय समजेना बा.
तर आपण कोल्हापूरमधील मतं जाणून घेतली. कोल्हापुरातल्या नागरिकांना काय वाटतंय, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असावा याविषयी कोल्हापूरकरांनी मतं मांडलेली आहेत. तुमच्या मनामध्ये कोण आहे, काय वाटतंय मुख्यमंत्री महाराष्ट्राचं कोण व्हावं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याबरोबरच मी इथेच आमच्या लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. तसंच आमचं युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि आमचं फेसबुक पेजही फॉलो करायला विसरू नका.